दुसरी कंपनी कोणती ती?
मालदा.
इंडो अमाइन्स आणि मालदा या कंपनीला केमिकल कंपन्या आहेत, त्या कंपन्यांना आग लागलेली आहे. सकाळी 10 वाजताची घटना आहे. आपण पाहू शकता की मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे, वित्तहानी झालेली आहे. अजूनही आग विझलेली नाही, कारण की मोठ्या प्रमाणात केमिकलचा साठा या कंपन्यांमध्ये आहे. अग्निशामक दल शर्थीचे प्रयत्न करत आहेत. जास्तीत जास्त अग्निशामक दलाच्या 10 गाड्या इथे आलेल्या आहेत, वॉटर टँकच्या गाड्या आलेल्या आहेत आणि दुसऱ्या महानगरपालिका असतील आसपासच्या, उल्हासनगर महापालिका किंवा अंबरनाथ महापालिका, इकडून सुद्धा गाड्या मागवण्यात आलेल्या आहेत. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे स्कूल बस ज्या इथे होत्या, आता बाजूला तिथे अभिनव स्कूल शाळा आहे, त्या स्कूल बसचं पूर्ण नुकसान झालेलं आहे. परिसर जो आहे तो आता पूर्णपणे बंद केलेला आहे. पोलीस प्रशासन इथं पोहोचलेलं आहे आणि मोठ्या प्रमाणामध्ये ही जी आग विझवण्याचे प्रयत्न सुरू आहेत. मात्र केमिकलच्या या ज्या घटनेला आता 15 दिवस उलटून नाही गेले तर ही दुसरी घटना घडलेली आहे. त्यामुळे डोंबिवलीकर पुरते घाबरलेले आहेत आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ह्या कंपन्या हटवण्यासाठी एक वेगळी मागणी होत होती आणि सरकार दरबारी सुद्धा तसे प्रयत्न चालू आहे, परंतु कामगार संघटनेने सुद्धा आम्ही कुठून कंपन्या हटवणार नाहीत अशी मागणी केली होती सरकारकडे. मात्र आता सरकार यावर काय विशेष लक्ष देते किंवा कशा प्रकारे निर्णय घेत हे पाहावं लागेल. तुर्तास एवढंच की ह्या मोठ्या कंपन्यांमुळे ही जे केमिकल कंपनीमध्ये आग लागलेली आहे आणि आपण पाहू शकता की मोठ्या प्रमाणात ही आग आहे आणि या आगीचे धुराचे लोट जवळजवळ 2 ते 3 किलोमीटर परिसरात पसरलेले आहेत. आग विझवण्याचे शर्थीचे प्रयत्न सुरू आहे, कारण केमिकल जे आहे त्या केमिकलवर पाणी मारलं सुद्धा पुन्हा पुन्हा ते केमिकल आग पेट घेत आहे. ही निश्चित बाब आहे. आता अग्निशमक दलांचे शर्थीचे प्रयत्न इथे सुरू आहेत. किशोर पगारे, Jai Maharashtra News, Dombivli.